हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळी सकाळी मस्त अशी ही साडी नेसून मी तयार झाले आणि तुम्ही म्हणाल काय स्पेशल रिझन, तर आज आमची anniversary आहे. आज आहे 3 नोव्हेंबर सोमवार आणि आज यांनी सुट्टी घेतली या. मला माहीत नाही, मला नाही वाटत त्यांना माहीत असेल की मी सांगणार नाही आहे त्यांना की आज आपली anniversary आहे म्हणून. आता काल मी त्यांना कपड्याची shopping ह्यासाठीच करून दिली होती, त्यांना माहीत नव्हतं. मी जबरदस्ती ओढून ओढून घेऊन गेली, रात्रीचं घेऊन गेली, 7:30ला आम्ही घरातून गेलतो. नाही म्हटलं आज काही झालं तर करायची. आता आज ते गेलेत पोस्टात, कारण आज आम्हाला पोस्टाचा ID open करायचा होता आणि त्यांच्या पाठीला इन्फेक्शन झालं तर तेही दाखवायचं होतं. मग मी म्हणले इन्फेक्शन झालं तर सुट्टी घ्या. मग त्यांनी आज सुट्टी घेतली, कारण की आमचे खूप सारे सी ऑफ पडलेले आहेत आणि उगाचच कशाला जायचं आहे कामावर सुट्टी असताना, म्हणून मग त्यांना असं आधीमध्ये घ्यायला होते. पण आज त्यांना मला सुट्टी घेतली त्यांनी, पण मला माहीत नाही की त्यांना माहीत आहे का आज आपली anniversary आहे. ह्यावेळेस मी नाही सांगणार, नाही सांगणार. मागच्या वर्षी पण मी दुपारपर्यंत नाही सांगितलं, मग मी दुपारी स्टेटस टाकला आणि मग त्यांनी मला कॉल करून विश केलं. तर आज मला ते कधी विश करतात बघूया. आणि आज मी साडी ह्यासाठीच नेसली की त्यांना काहीतरी क्लू मिळावा की बाबा आज आपल्या anniversary आहे वगैरे. आणि मी देवपूजा पण केली बघा, मस्त सकाळी सकाळी देवाचा आशीर्वाद घेतला आहे की बाबा कसं का भांडत तुडत असू दे पण आयुष्य आपलं निघू दे शेवटपर्यंत सोबत. तर हे असं. आणि साडी ना खरंच एक नंबर साडी आहे, फक्त थोडीशी टोचते, त्यामुळे मी किती वेळ ठेवू शकेन हिला माहीत नाही. अगदी 2-3 तास ठेवू शकते की काही स्वयंपाकापर्यंत तरी बघूयात तर कसं होतं आहे ते. तर चला आज बघूया, तुम्हाला दाखवते. आणि आजचा ब्लॉग खूपच जास्त छान होईल, कारण की मी त्यांना सांगणार नाही आहे, त्यांना कधी कळतं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. आणि माझं एक त्यांना गिफ्ट द्यायचं स्वप्न आहे, तर तेही मी संध्याकाळपर्यंत वाटलंच तर कंप्लीट करेन. बघूयात, शेवटपर्यंत सोबत राहा आजच्या ब्लॉगमध्ये. मी लागले माझ्या रोजच्या कामाला आणि खरंच साडी नेसून कामं करणं मुश्किल आहे. ही साडी खूप जास्त छान आहे, पण ना त्याच्यावरती वर्क असल्यामुळं थोडीशी टोचते मला. ओव्हरलॉक नव्हतं केलं मी ज्यावेळेस ब्लाऊज शिवला ना तेव्हा नव्हती माझ्याकडे मशीन, तर आता मी सगळ्याच करते, पण थोडी टोचत होती. पटपट म्हणले खणाचे फॅब्रिक आहेत ना, तर ते पटापट खण आणि पैठणीचं पॅकिंग करून देऊया. आणि खरंच आजचा पूर्ण दिवस कामात गेला, म्हणजे मी सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत फक्त कामच केलं, कुठेच काहीच नाही स्किप. कारण की माझं मंडे होता आणि मंडेला माझं टार्गेट ठरलेलं असतं की मला हे खानाचं पॅकिंग करायचं आहे, सोबत इतक्या ड्रेसचं कटिंग करायचं आहे आणि इतके ड्रेस आज कंप्लीट झाले पाहिजे. तर ह्याचं टार्गेट ठरलेलं असतं आणि हे टार्गेट जर नाही केलं ना तर मग उद्या कस्टमरचा ओरडा पडतो की माझं नाही झालं वेळेत. त्याच्यामुळे आपलं आपले दिवस असतात, पण हे करायला लागतं. तर इकडे माझा ना ब्लाऊज शिवून झाला, शिवतच होती मी, हुक लावायची बाकी. आणि इकडे माझी साडी पण तयार आहे. आता वाजलेत घड्याळामध्ये 7. मी ठरवलं होतं की आता हुक लावायचे 15 मिनिटात आणि 7 वाजता विचारायला जायचं ह्यांना की तुम्हाला काय आठवतंय का. तोपर्यंत काय बघितलं तुम्ही?
<laughs> तुझी चॅटिंग.
निकितासोबतची चॅटिंग ना, त्या बिचारीनं मला दुपारी मेसेज केला हॅपी anniversary. मी तिला सांगितलं की अगं अजून आमचं माझ्या नवऱ्याला सुद्धा माहीत नाही आमची anniversary आहे ती. म्हणजे खरंच माहीत नव्हतं की खोटं खोटं नाटक करत होता.
खरंच नाही.
शपथ.
अरे मग मला म्हटलं नाही का आपलं तर नोव्हेंबर मध्ये लग्न झालं होतं.
मग तेव्हा पण नाही समजलं. सकाळी मी साडी नेसली तेव्हा पण नाही समजलं का?
नाही समजलं त्याला काय करणार मग आता?
आणि मग अशी मी हिच्यासोबत बोलत होती तेव्हा पण मी म्हटलं की आमचं नोव्हेंबरमध्ये लग्न झालं, तेव्हा पण नाही समजलं का?
मीच म्हटलं होतं नोव्हेंबर मध्ये झालं.
तर ह्यांना मगाशी आमचा लग्नाचा विषय झाला होता की आमचं लग्न नोव्हेंबरमध्ये झालंय, तरी पण नाही आलं, आठवलं का? आणि आता माझी चॅटिंग कशी काय बघितली?
विसर गोळा मी तिकडे झोपलो होतो आता तेव्हा बघितलं. केक ठेव म्हणले आमच्यासाठी म्हणलं
काय बघितलं? हा, तिनं मेसेज नसता केला केक ठेवचा.
हा.
आम्ही दुपारीच पूर्ण चॅटिंग कंप्लीट केली असेल तर समजलं पण नसतं. आणि हळू चालत पाठीमागणं हॅपी anniversary. मला हॅपी anniversary मला विषयच नको आहे, anniversary च नाही सेलिब्रेशन करायची. आज असतं का एवढं पण हे नसतं की पूर्वी विसरूनच गेला होता की anniversary आहे ते.
चलो हम लोग गिफ्ट लेके आते हैं. आता नसल्या माहित काय करणार.
काय माझा बड्डे किती तारखेला आहे?
बता रे मम्मा का बर्थडे कब है?
रुद्राचा तरी माहीत आहे का? रुद्राचा बड्डे स्वतः तुमचा कधी आहे?
रुद्र का माहिती नहीं
तुमचा
मेरा तो दो दो है. ओ भाई बहन चलो लेके आते केक कुछ तो.
आणि आता आंघोळ करून आले आणि चल केक आणायला चल केक. मला नको, मला केक नाही कापायचा आणि काय नाही.
मेरा रुद्राला सांगतो.
मी म्हटलं दुपारी असं हसतोय माझ्यासोबत म्हटल्यानंतर बाहेर गिफ्ट आणायला चाललाय वाटतं दुपारी, ज्यावेळेस पोस्टात गेलं तेव्हा.
मग मला माहितीच नव्हतं तर.
आणि मी तर म्हणते हा येताना गिफ्ट घेऊन येणार आहे म्हणून मला सोबत नाही नेते. तर काहीच नसताना मी रात्री कपडे घेऊन दिली चला चला म्हणून, तेव्हा पण नाही समजलं का की काहीतरी असेल म्हणून ही कपडे घ्यायला भाग पडते? नव्हतं समजलं. तर मी मस्त अशी रेडी झाले, हा व्हाईटवाला टी शर्ट घालून. मी साडीच नेसणार होते पण ते म्हटले गाडीवर नको, माघारी आल्यावर नेस. तर शेवटी मनवले आहे, म्हणजे मी नाही म्हटलं होतं मला सेलिब्रेशन करायचं नाही वगैरे. तर आता मी शेवटी तयार झाले, कारण की एवढा स्पेशल डे आहे तर कशाला उगाचच भांडणं करून हे करा म्हणून आता निघाले. आणि ते बोलत होते तुझ्यासाठी चॉकलेट आणि केक आणतो. मी म्हटलं मला चॉकलेट नको आहे आणि केक पण खायचा नाही, म्हटलं मला काहीतरी गिफ्ट घ्या. तर आता चाललेत घेऊन, बघूयात काय घेता येते. चला.
चल.
काहीतरी गिफ्ट द्या म्हटलं म्हणून मग ते बोलले की चल पैंजण घेऊया, तेच माझ्या बजेटमध्ये आहे. आम्ही तर बघितली पण इतकी मोठी मोठी होती की ती मला सूटच होत नव्हती. एक मला थोडं आवडलं होतं पण ती इतकं नाजूक होतं तरीही ते 6000ला होतं. मग नव्हतं मला इतकं जास्ती पण आवडलं, कारण त्याची चेन थोडी बारीक होती तर मला असं वाटत होतं ते पटकन तुटायची शक्यता आहे. माझं पायातलं पण स्ट्रॉंग आहे तर उगाच वेस्ट नको असं मला वाटलं. परत म्हणजे नंतर आम्ही घेऊन गेलो होतो खाली बिल करायला, पण तिथे आम्ही काढून ठेवलं हे. तसं मला छान दिसत होतं, पण बघू पुढं, याची गरज नव्हती आता सध्याला आणि चांदीला इतकं महत्त्व पण नाही आता.
ठीक वाटतं.
अच्छा दिख रहा है.
जी, स्टेबल है. Come on sir, come on, जल्दी. <laughs> ये happy anniversary ma'am, happy anniversary sir.
हमारे शादी में Ring नहीं पहनाया था, इसलिए मैंने लिया है.
जी हाँ.
Thank you भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद.
Welcome ma'am. हाँ, thank you so.
साखरपुडा फक्त साखर वाटून झाला होता आणि ते स्वप्न आज पूर्ण झालं. खूप जास्त भारी वाटत होतं, इतकं मस्त वाटत होतं की सांगू नाही शकत. गिफ्ट घेणार होता माझा नवरा माझ्यासाठी, गिफ्ट घेतले मी माझ्या नवऱ्यासाठी आणि माझ्यासाठी. तर त्या अंगठी पण नाही नाही म्हणत होते आणि मी ते म्हणत होते तुला काय पण घे, मला नको. त्यांचं असं तसं स्वतःसाठी घेत नाही, पण मीच जबरदस्ती घेतली कारण माझं एक इच्छा होती की आमचं घ्यायची म्हणून. आणि तिथून मग आम्ही जेवायला आलो बाहेर आणि जेवायला आलो तरी हे माझंच काम करतायत, म्हणजे खरंच एकट्याने शक्य नाही आहे. सगळे जे ऑर्डरचे मेसेजेस असतात, चॅटिंग, तर ते पण हे हँडल करू लागतात. आज सकाळपासून ते अस्तर आणायला गेले दुपारी, अस्तरमध्ये 1 तास गेला, त्यानंतर पार्सल पोस्टात द्यायला गेले. ते पण करतात असं नाही, दोघं मिळून आम्ही करतो, पण शक्यतो स्वप्न मीच पूर्ण करते कारण त्यांच्यावरती बाकीच्या पण जबाबदारी आहे त्यांच्या घरचे वगैरे, त्यामुळे मी एवढं लक्ष नाही देत त्याच्यामध्ये. जाऊ दे, चला. तर फायनली आमची मस्तपैकी anniversary सेलिब्रेशन झालेलं आहे, एकदम सिम्पल आहे ना. तर केक तिथं कापला होता, मग म्हटलं डबल डबल काय नको, तोच आम्हाला त्यांनी भरून दिला आहे. तर मस्तपैकी साडी नेसली, कशी दिसते? मी चांगली की साडी चांगली आहे?
दोन्ही पण.
तर साडी खरंच खूप छान आहे, काही नाही, एक नंबर आहे साडी आणि रेट पण भरपूर रिजनेबल आहे.
एक नंबर.
आणि सोबत त्या मंगलसूत्राविषयी ना मला बऱ्याचदा विचारलं जात, सांगावं तुम्ही. तर सौभाग्य 1 ग्रॅम ज्वेलरी आहे ना, कराडला शॉप आहे त्यांचं, तर त्या दादाने मला हे पाठवलं होतं. खूप सुंदर आहे हे, बघू शकता, मस्त आहे. बऱ्याच वेळा विचारतात, तर याच्यामध्ये मी त्यांचा ID किंवा मग नंबर पण मेन्शन करेल, तुम्हाला पाहिजे असेल तर. आता मेन आमची shopping दाखवतो, दाखवा. तर या रुद्राला ना आमच्या मध्ये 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 यायचं असतं.
हो जीता.
तर जसं आम्ही मलाबारमध्ये shopping केली होती तेव्हा मी प्लॅन घेतला होता आणि त्या प्लॅनमधून मला चांगला फायदा झाला. आता तो प्लॅन संपलेला आहे, आम्ही आता करणार आहे ना, त्याच्यातून घेणार आहे. तर जवळजवळ मला वाटते काहीतरी 55,000मध्येच 5.8 ग्रॅम सोनं येणार आहे, जे की आत्ताच्या लेटेस्ट ह्याला तेवढ्या पैशात येणार नाही. ते किती पैसे लागतात आहे ना, कारण हेच दोघींचं मिळून किती 6 ग्रॅम ना, त्यात बिल आहे की
कुठे? नाही जास्त रे, माझेच पाच पॉईंट आठ असेल.
चेक तरी करा किती आहे.
आणि हे बघा, हे छोट्या बॉक्सला मम्मासाठी, हे मोठ्या बॉक्सला पप्पासाठी.
हा, तर मी अंगठी अंगठी तर बघितलीच, तिथे दिसले असेल, पण नीट दाखवते. हे बघा, ही वाली माझी आहे.
आणि ही वाली माझ्या पप्पा.
आणि माझं काही नव्हतं माझ्याकडे ऑलरेडी.
ही वाली.
हे बघा, ही वाली आहे माझीवाली ही, पण ही मी खूप आधी घेतली होती, ज्यावेळेस माझं पहिलं स्वप्न होतं की असं आहे माझ्याकडे तेव्हा. आणि ही मी यांच्यासाठी स्पेशली घेतली, गणपती बाप्पा आहे त्याच्यावरती. थोडं मी बॅकने दाखवते. किती ग्रॅमचं आहे
5.8.
तुमची वाली आणि माझी?
1.8.
1.8 आणि 5.8 म्हणजे 6, 7, 8,
6 आणि 2.
टोटल 7.5, 7.5. तर तो 7.5 ग्रॅमला फक्त किती पैसे दिले आपण?
1.9, 1,09,000
1,09,000, वरती पण आहेत काहीतरी, एवढे दिलेले आहेत, जे की माझं 55,000मध्येच आता आम्हाला 6 ग्रॅम जवळजवळ भेटणार आहे.
400.
किती एकच ग्रॅमवरती आहे. तर ह्या स्कीमचा फायदा घेतला पाहिजे सगळ्यांनी. मी मागच्या वेळी मलाबारमध्ये ना 5 हजाराची केली होती, मला असं वाटतंय म्हणून मग आम्ही आता ना 10 हजाराची केली. खूप फायदा आहे. ह्यांनी सांगितलं की पुढे जर तुमचं 1 लाख अमाऊंट झालं तर त्याच्यामध्ये किती 50,000 आपला फायदा, म्हणजे 1.5 लाख होणार एका वर्षामध्ये. मग 1.5 लाखामध्ये 50,000 आम्हाला फायदा आहे आणि 1 लाख आमचे पे होणार एका वर्षात.
असं नाही ते, म्हणजे जेवढं त्यावेळी जेवढा रेट राहील त्या हिशोबाने भेटतं.
हां, त्या हिशोबाने म्हणजे जवळजवळ 50,000 आपला फायदा राहणार एका प्लॅनमध्ये. 11 महिन्याचा प्लॅन असतो. तर मलाबारवाला संपला आहे, तो बघायचा आहे आता. त्याच्यातून आम्ही ह्यांच्या आईसाठी, आमच्या <laughs> सासूबाईंसाठी ना ती मोहनमाळ घ्यायची, त्या सारखं बोलतायत घ्या घ्या, तर तेवढी घेणार आहेत. ते त्याच्यात येणार नाही, त्याला लागणार आहेत, पण ते आम्ही अजून 1-1.5 लाख रुपये घालून मग ते दोन्ही मिक्स करून घेणार आहे, तेवढ्याच ॲडजस्ट करून. तर फायनली सकाळपासून आमच्या घरात बिलकुल anniversary चं कुठं काय नव्हतं. रुद्र, तू आम्हाला anniversary विश केलंस का?
हा.
तर ह्याने ज्याला ज्यावेळेस माहीत झालं त्यावेळेस केलं बरं, काय नाही. आता कर ना डबल कर ना
Happy anniversary mamma.
नीट.
Happy anniversary mamma.
Thank you पप्पाला.
<laughs>
Happy anniversary पप्पा.
काही नाही, चला.
तर फायनली आम्ही तिथंच अंगठी घातली होती, घालावं माझ्या हातामध्ये.
नको राहू दे, हे राहू दे, काय काय पण नको नको
घालू ना 1-2 दिवस तरी, 1-2 दिवस तरी कमीत कमी. हां, 1-2 दिवस तरी घालायला काय प्रॉब्लेम आहे.
नको, राहू दे किती.
तर हे बिलकुलच घेत नव्हते. म्हणजे हे मला काय बोलले की तुला मी काहीतरी चांदीचं घेऊन देतो, म्हणून आम्ही पैंजण बघितलं होतं स्टार्टिंगला, ते आवडलं एवढं नव्हतं मला, ह्यांना पण जास्त आवडलं नव्हतं,
नाही, आमचं असं काय म्हणजे हे घ्यायचं काय प्लॅन नव्हता, पण कसं तिथं गेल्यानंतर मग अचानक मन बदललं आणि घेऊन टाकलं.
प्लॅनच नव्हता. हां, ह्यांचं नव्हतं बदललं, मीच फोर्स केलं. माझ्या मनात होतं, मी सकाळीच बोलली ब्लॉगमध्ये, <laughs> सकाळच्याच क्लिपमध्ये आहे ते, की माझं खूप दिवसापासूनचं म्हणजे हे होतं की बाबा आमच्या दोघांकडे रिंग असावं, लग्नात नव्हती एंगेजमेंटला, त्याच्यामुळे आता दोघांकडे झाली. हे म्हणत होते ते कशाला कशाला, म्हटलं तुम्ही घालायची घाला, नाही तर ती इन्व्हेस्टमेंट किती चांगला आहे. म्हणजे ही चांगली पुढच्या वर्षी तुम्हाला 2.5 लाखाला भेटेल माहिती आहे, 2 लाखाला, तर 2 लाखाकडे जाईल. कारण मागच्याच आठवड्यात 1,25,000 सोनं होतं, आता आज 1,13,000 होतं. आणि म्हणून आमचं मन बदललं आहे का नाही, कमी झालं होतं, आज 1,13,000 झालं होतं, त्यामुळे मग लकीली घेऊन टाकलं आणि कसं थोड्या दिवसांनी लग्नाचा सीझन येईल तर परत वाढेल. तर चला, आमचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा.
लाईक असेल सबस्क्राईब सगळे, त्यामुळे आजचा अनुभव बघायचा आहे.
हां, बाय करा, बाय.
बाय.